AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग सोळावा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
ऐका हो ऐका, गावकरी मंडळी तसेच परगावकरी मंडळी, बाजार करू मंडळी, लक्ष देऊन ऐका हो.
सुधाकर दाभाडे आपला डफ घेऊन रस्त्यावर उभा होता. डंगडंग डंगडंग असा डफाचा आवाज त्याने घुमवला. तसे घराघरातून लोक दवंडी ऐकायला ओट्यावर आले. पोरं सोरं धूम पळत त्याच्याजवळ गेले अन डफावर हात मारून आवाज उठवू लागले.
अरे हटा बे पोट्टे हो, मले जा लागते ना दुसऱ्या चौकात अजून.
अंगणात दारात उभे असणारे बायका माणसं दवंडी ऐकायला आतुर झाले.
ऐका हो ऐका.
असं ओरडून सुधाकर दाभाडेनं सभोवार नजर फिरवली. डफावर हात मारणाऱ्या पोरांवरती चिडला. पुरेशा माणसांचा घोळका भोवती जमा झाला याची त्याला खात्री झाली. मग त्याने आपल्या हाती फडफडणारा कागद नीट डफावर धरला आणि नेहमीच्या विशिष्ट सुरात हेल काढून तो वाचायला लागला.
दवंडी नंबर एक, आपल्या गावात गाव विकास समितीची स्थापना झाली आहे. तिच्या अध्यक्षस्थानी अजय कुलकर्णीची निवड झाली आहे. आपल्या गावच्या विकासासाठी ही समिती झटणार आहे हो. दवंडी नंबर दोन, कालच्या आगीत आपल्या गावाजवळचं पारखेड नावाचं खेळ जळून राख रांगोळी झालं. त्या लोकांची खायची सोय आपल्याला लावायची आहे. त्यासाठी हरेक घरातून चार भाकरी अन भाजी मिळाया पाहिजे हो. त्या खेड्यावर आता आपल्या भागाचे आमदार, कलेक्टर, बी डी ओ, सभापती जाणार आहेत. तेले जाताना नाही तर येताना गाव विकास समिती अडवणार आहे, आपल्या तक्रारी मांडणार आहे. तरी समध्या गावकऱ्यांनी या कामात सहभागी व्हावं हो. दवंडी नंबर तीन, आज रोजी विकास समितीने घागर मोर्चाचे आयोजन केले आहे. त्यासाठी घराघरातल्या बायका माणसानं रिकाम्या घागरी घेऊन हजर हा हो.
सुधाकर दाभाडे चौका चौकात उभा राहून दवंडी देत होता. बाजाराचा दिवस होता, त्यामुळे बाजारपेठेत मुख्य रस्त्यावर फिरून तो मग गल्लीबोळात वळला. तो राघोजीच्या दारात आला तेव्हा तो लिंबाखाली खाट टाकून बसला होता. डफाचा आवाज आला तसा तो जवळ जाऊन उभा राहिला. मन लावून दवंडीचे शब्द कानात साठवून घेतले. खुश झाला. उल्हासल्या मनाने तसाच घराशी आला. रामकोर दारात बसून नाक कोरत होती आणि बोटांचे पराटे दाराच्या चौकटीवर ओढत होती.
कशाची दौंडी हाय व वर्षा? कोण्या महाराजाचं कीर्तन हाय का काय देवळात?
खुशीत आलेल्या नवऱ्याला पाहून तिने जवळ उभ्या असलेल्या वर्षाला विचारलं, कारण गावातल्या विठ्ठल मंदिरात कीर्तन असल्याची दवंडी असली की ती ऐकून तो तिला असाच खुश दिसायचा. वर्षा दारात उभी होती, पण तिचं लक्ष आतल्या घरात होतं, कारण टीव्हीवर कार्यक्रम चालू होता आणि आवाज मोठा करून ती तो पाहत होती.
अगं ओ ओ वर्षे,
काय हाय व मा, काऊन ओरडते इथली?
अगं विचार ना तुपल्या बापाले, कशाची दौंडी झाली ते? अगं देवळात कीर्तन हाय का काय ते?
काय हो बा, कोणाचं कीर्तन हाय देवळात आपल्या?
तिने बापाला ओरडून विचारलं.
आता भजन कीर्तन बंद, मोर्चा निघणार आहे आता, घागर मोर्चा.
असं म्हणून राघोजी लिंबाखालच्या मोडक्या गाडीवर बसला.
आणि कशासाठी ते तर सांगा.
असं विचारत वर्षा जवळ आली.
पाण्यासाठी.
पण घागरी कशासाठी न्यायच्या? पाणी वाटणार हाय की काय तिथं?
वर्षाने विचारलं. तिला काहीच अंदाज लागत नव्हता.
नाही, आपल्या गावात लय पाणी टंचाई आहे हे दाखवायसाठी रिकाम्या घागरी न्यायच्या, म्हणजे पाण्याची उपाययोजना करतील ते, टँकर सुरू होतील, गावाची पाणी टंचाई दूर करतील.
आणि आपल्या बबनरावाचा धंदा बंद करतीन. गावात टँकर आले आणि फुकाचं पाणी मिळायला लागल्यावर कोण इकत घेणार आहे बबन्याकून पाणी? अरे भल्या माणसा, तू काय एवढा उफाळा मारायला लागला रे? हिच्या तोटा हाय आपल्या घराचा. याला का फुकणी पडली का पाण्याची? आपल्याच राजनातलं पाणी रातचे वडरपुऱ्यातले बायका माणसं चोरून नेतात.
रामकोर कचवचत बोलू लागली.
माय अव माय, तू आ पाहिलं का?
वर्षानं विचारलं.
हो ना बाई, काय खुडखुड वाजा लागलं राजनावर, म्हणून मी रात्री बाहेर आले तर पोरण बायका आपल्या राजनातून भांडे भरू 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 पाणी चोरून नेत होते. मी शिव्या देत गेली तव्वा पळून गेले. पाय तिथं समदा रांजण कोरडा ढन्न. आणि हा माणूस अंगणात ढाराढूर झोपेल. आता आपल्याच घरात पाणी नाही, त्याची फिकीर नाही. घरची म्हणते बया बया आणि बाहेरची चोळी शिवा.
कोणी काही बडबड करो, आपण तर जाणारच आहे भाऊ या मोर्चात.
अजिबात जायचं नाही. आरडून राहिली ना मी साऱ्या तेव्हाची. तुम्हाला ऐकू येत नाही का? का कानात काही खुललं तुमच्या? त्याचा काय फायदा हाय आपल्याले?
रामकोर जोरात ओरडली. तसे त्याने आपल्या कानात बोटं घातले. ते तसेच ठेवून तो म्हणाला.
फायदाच फायदा होणार आहे. टँकर भरू भरू गावात पाणी आलं रे आलं की बबण्याचा धंदा बंद. मग मग मुरल्या छबिल्या मपल्या ताब्यात मस्तंग सोय करतो त्याची. गुलाब भालेरावशी सायड, नागर वखर समदे वावराचे कामं तसेच पडून आहेत. अर्धा उन्हाळा झाला तरी काहीच उदीम नाही. औंदासारखी कुणबी बाप जन्मात नव्हती केली म्या. अरे आपण कुणबी हाय का हमाल? किती दिवसाचं बैलाचं खूर अनवताचं धूर नाही दिसलं वावराले. कुणबीक सोडून निरा नाम हमाले धंदे सुरू केले या पोट्ट्यानं.
आणि पाण्याचा धंदा बंद झाल्यावर आलप कुठून आणसान बैलाले? कुठं पासले पडून कमाई करचान?
हेरी आता तरी कमाई करून त्याईले कुठे पोटभर चारा आणि आलाप खायला भेटते? हा मिळते. पण तुले सांगतो, पुण्यांदा जास्त बघ बघ करशील तर देईन त्यान रोज सारखा कुऱ्हाडीचा खापका ठेवून. आता काही बबन्या नाही घरी मला अडवायले. मायची घुबड मपला उद्धार करती. अव मले आवडत नाही तो पाण्याचा धंदा म्हणून, पण पण मायाच तर बैलाच्या भरोशावर पंख्याची हवा खाता, टीव्ही पाहता, मटण खाता, हे विसरू नको तू. ही दीड दिवसाची इंदर सभा चालू आहे माया बैलाले खपाटी घालून. पण सांगून ठेवतो, हा सांगून ठेवतो तुले, त्याचे शिव्या सराव भेटतीन आणि पत्न भोगावं लागतीन.
पाण्याचा धंदा बंद पडला तर एवढा पाण्यासारखा पैसा वतून ती टँकरची गाडी तयार केली, तिचे पैसे कधी फिटतील मग?
रामकोरनं वेडावत विचारलं.
इका इका लागल किलोन. हा अव तर भैताड थुत्राचे, तुले एवढं बी समजत नाही की मी एकटा जरी गेलो नाही तरी मोर्चा का निघायचा थांबणार आहे का? हा काहून मायाशी तंटा करायला लागली? हा तोंडाळवानाची कवा बी पाहाव तर तंडतच राहती.
हा हा बबन्या पाण्याचा धंदा करून राहिला तेव्हापासून मले तर पाण्यातच पाहिजे. मले निरा नाम बायल्याच समजते जशी काही.
असं बोलताना राघोजीचं मस्तक तडतड तडकायला लागलं. तसा त्याने खिशातला सुपारीचा तुकडा तोंडात टाकला अन तोंडातली सुपारी कडाकडा चावत धोतर झटकत तो भगवान होगेच्या दुकानासमोर आला. तिथं नेहमीची माणसं बसलेलीच होती.
या रिकाम टेकडे महाराज,
गुलाब भालेराव त्याला पाहून हसत म्हणाला.
<laughs> मले रिकाम टेकडं म्हणता आणि तुम्हीच कुठे नांगर हाक आणता लगी.
आता नांगर वळायचं काम सुरू करावं लागणार आहे, काऊन की आता मोर्चा निघणार आहे. सरकारी टँकर सुरू झाल्यावर पाण्याची हबक मिटणार आहे.
मिटल तवा खरं.
अरे मिटणारच आहे. आता पारखेड जणू राख झालं. भेट द्यायसाठी, मदत जाहीर करायसाठी येतीनच आमदार खासदार, तर पक्कच अडवून धरायचं इथं.
आजच्या पेपरात काही छापून आलं का वाचायसारखं? हा, आपल्या पारखेडचं?
राघोजीनं विचारलं.
ते काही आलं नाही अजून, येईल उद्या परवा. पण एक हेडलाईन आहे, पाणी टंचाईवर सरकार दोनशे पासष्ट कोटी रुपये खर्च करणार आहे.
लक्ष्मण होगेनं विचारलं.
अहो, आपलंच गाव काय एकटं आहे का लाडा नवसाचं? लय गावं आहे महाराष्ट्रात आणि लय गावात पाणी टंचाई सुरू आहे.
असं म्हणून नंदू आळशी पेपर चाळू लागला. मग जोरात ओरडला.
अरे सापडलं सापडलं सापडलं. अरे आपल्या जिल्ह्यासाठी सरकारनं एक कोटी एकवीस लाख रुपयास मान्यता दिली. म्हणजे किती
सुनील झांजुर्णेला आकडा समजला नाही. तो गोंधळून गेला.
किती पैसे दिले ते तुले नाही समजायचं, पण पॉईंट हा आहे की हा समद्याचा समदा पैसा वापरला जाणार आहे का? म्हणजे मधांतरे योजना राबवणारे किती खाणार आहेत त्याची वजाबाकी करून आकडा छापायला पाहिजे होता ना पेपरवाल्यानं.
असं म्हणून नंदू आळशी पेपर चाळताना पुन्हा ओरडला.
अरे हा, ही बातमी खास आहे रे वाचायसारखी.
हां मग वाचा.
वाचा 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 मग वाचा.
भालेराव, ए भालेराव, आता तूच वाच रे ही बातमी.
असं म्हणून नंदू आळशीनं गुलाब भालेरावकडे पेपर दिला आणि तो पोथी वाचावी तसा पेपर वाचू लागला. सगळे कान देऊन ऐकायला लागले.
एकविसाव्या शतकात म्हणजे इसवी सन दोन हजार पंचवीस साली भारतीयांना थेंब थेंब पाण्यासाठी तरसावं लागणार आहे.
अशी सुरुवात करून त्याने लेखात दिलेली सगळी आकडेवारी वाचून काढली. पूर्वीचे दाखले देऊन येणाऱ्या पुढील काळाचा अंदाज त्यात वर्तवला होता.
साला या बातमी संग भोंगया पोरायचे आणि पोरीचे फोटो काऊन छापले असतील म्हणा.
राघोजीनं पुढं वाकून वर्तमानपत्रावर छापलेले छायाचित्र पाहत विचारलं.
तवा म्हणजे दोन हजार पंचवीस साला लोक पाण्याची पातळी लय खोल जाणार आहे, लोकसंख्या लय वाढणार आहे. तर तवाच्या काळात प्यायपुरतं बी पाणी सापडणार नाही. मग कपडे कशाने धुतीन लोक? त्याच्यापेक्षा तवाच्या काळातले लोक मग कपडेच घालणार नाहीत, उघडेच राहतील कमरेभोवती फडके गुंडाळून. असं सांगायचं असेल पेपरवाल्याले.
<laughs> म्हणजे आदिवासी सारखी अवस्था येणार आहे म्हणायची. बुराट. आपला देश कधी सुधरत नाही म्हणायचा अशी जनपद वाढत राहिल्यावर.
पुढं चालून माणसं पाणी पिणार नाहीत, एकमेकाचे नरडे फोडून रगत पिताना माणसं अन्न खाणार नाही.
मग
ए माती खावं लागल माती, काहून की आता जिकडे पाहावं तिकडे माणसंच दिसतात किड्या आळ्यावाने. आता कोणतं बी गाव पाहा ना, कसं चारी अंगानं वाढायला लागलं. माणसं बिजवाई पेरायच्या वावरात घर बांधून राहिले आता. हळूहळू बिजवाई पेरायला वावरच उरणार नाही आणि मग जिकडं पाहावं तिकडे घरच घरं दिसतील. अरे बाबा, माणसाला खायला माती बी सापडणार नाही आणि ज्वारी बाजरी तर दूरच राहिली.
साल राती मले लय वंगाळ सपन पडलं. आपल्या एटाळात कोणाच्या बायकोले दिवस आहेत रे?
भालेरावनं सगळ्यांकडे पाहत विचारलं.
असतीलच कोणाले ना कोणाले, पण स्वप्नाचा आणि दिवस असाचा काय संबंध?
नाही बी अन तसा हाय बी. काल परवा त्या पुंजाची जुमडीले पाहिलं फाशी घेऊन मरताना, अन तवापासून मले लय उदास वाटत होतं.
आम्हाला काय लय हरीक झालं होतं का तवा? आम्हाला बी उदासच वाटत होतं.
तो या हुरहुरी जेवलोच नाही.
हम्म
रातची लय वाढलो, झोपच आली नाही. कवा तरी आली तर झोपीत एक सपन, एकदम भेसूर सपन.
हा अरे बापरे.
सपनात एक बाई बाळातीन झाली अन तिले लेकरू झालं.
अरे हं.
त्याचे हातपाय लाकडाचे, तोंड अन छाती पोट फक्त माणसाच्या लेकरावानी,
हं.
हा.
हाडामासाचं.
अरे
लय भीती वाटली मले, भेदरून वडरलो, जागी झालो, लय घाम आला. बायको लुगड्याच्या पदरानं घाम पुसू पुसू हैराण झाली. काऊन पडलं असल म्हणावं असं सपन?
काहीतरी दुचिन्ह आहे, पण असंच होणार आहे इथून पुढे. गर्भाशा बायका पाण्यासाठी रानमोळ वनवन भटकतात, तरी बी पाणी भेटे नाही. रिकाम्या घागरी घरी वापस आणावं लागतात. रिकाम्या घागरी वाणीच त्याचं मन कोरडे फटांग होतात. वल्या झाडाचं पाणी तोडल्यावर त्याचे कसे वाळून लाकडं होतात, तसेच या वाढल्या मनाच्या बायकाच्या पोटी लाकडाचे गर्भ येतील.
असा शिवराम म्हस्केनं तर्क काढला. त्यानं तो बोलून दाखवला आणि ऐकणाऱ्या लोकांना भकास वाटू लागलं.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग सोळावा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता किशोर कुकडे, सीमा तऱ्हाळकर, भारती मामनकर, देविदास पारखी, विष्णू निंबाळकर, सुधीर फुलके आणि विजय घरे यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.